माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश निश्चित होताच सोलापूर दक्षिण भाजपामध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटले. जाहीरपणे त्याबाबत कोणी काही बोलले नसले तरी आमदार सुभाष देशमुख यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांच्या मनात असंतोष निर्माण झालाय. सोलापूर जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसवण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली फोडाफोडीची मोठी खेळी खेळली आहे. मात्र ती खेळी भारतीय जनता पक्षावर बुमरँग होते की काय अशी परिस्थिती आहे. कारण दक्षिण सोलापूरचे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मानेंच्या पक्षप्रवेशाला भाजप कार्यकर्त्यांचा कडाडून विरोध असल्याचे समोर आले असून त्याबाबत आवाज उठवण्यासाठी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी शहरातील पक्ष कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, दक्षिण सोलापूरचे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांनी नुकतीच मुंबईत जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर माजी आमदार राजन पाटील यांनी भाजप प्रवेशाचे संकेत दिले आहेत. तर दिलीप माने यांनी दिवाळीनंतर आपला भाजप प्रवेश होईल हे कार्यकर्त्यांची बैठक घेऊन जाहीर केले आहे. माजी आमदार दिलीप माने यांना भाजप प्रवेश निश्चित होताच सोलापूर दक्षिण भाजपमध्ये त्याचे तीव्र पडसाद उमटले. जाहीरपणे त्याबाबत कोणी काही बोलले नसले तरी आमदार सुभाष देशमुख यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांच्या मनात असंतोष निर्माण झाला आहे. ज्यांच्या विरोधात लढलो त्यांच्याच विजयाच्या घोषणा द्यायच्या काय, या विवंचनेत सध्या दक्षिण सोलापूर भाजप कार्यकर्ते आहेत. खुद्द सुभाष देशमुख यांनीही एका ज्येष्ठ नेत्यासोबत तुमच्या पक्षात जी तुमची अवस्था आहे तशीच अवस्था आमच्या पक्षात आमची आहे अशी खंतही बोलून दाखवली. कडक शिस्तीच्या संघ परिवारातून आलेल्या सुभाष बापूंनी स्वभावाप्रमाणे त्यावर थेटपणे बोलणे टाळले आहे. मात्र कार्यकर्त्यांच्या मनातील असंतोषाचा भडका उडाला आहे. कार्यकर्त्यांनी अत्यंत तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. त्यातूनच भाजपच्या सोलापूर शहर कार्यालयावर उद्या मोर्चा काढण्याचा निर्णय कार्यकर्त्यांनी घेतला आहे. पक्ष कार्यालयासमोर धरणे धरले असून पक्ष कार्यालयासमोर धरणे धरले जाणार असून जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांना निवेदन दिले जाणार आहे.